नमस्कार मंडळी, पूर्णब्रह्ममध्ये पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बनवतोय कोकणातली एक खास रेसिपी जी आहे कुळीदाची पिठे. मंडळी, पावसाळा सुरू झालेला आहे, जिकडे तिकडे पाऊस लागतो आहे, तरीसुद्धा व्हिडिओमध्ये तुम्हाला इथे सगळं कोरडं दिसत असेल. तर ही बाहेर चूल असून सुद्धा कोरडी का दिसते? तर हा व्हिडिओ जो आहे तो केलेला आहे पावसापूर्वी, जेव्हा मी हे कुळीत भाजलेले होते पिठी बनवण्यासाठी. आणि पिठी मोस्टली पावसात गरम गरम पिठी खाल्ली जाते, तर त्याच्यामुळे त्याची लिंक आता पावसाळ्याशी आहे, म्हणून सुरुवातीपासून हा व्हिडिओ मी दाखवते. तर सुरुवातीला बघा, हे कुळीत जे आहेत ते मी भाजून घेतले आहेत. पिठी बनवण्यासाठी अशा प्रकारे हे भाजून घ्यावे लागतात. कच्चे आणि भाजलेले तुम्हाला फरक कळेल, इथे रंग किती बदलला आणि ते कुरकुरीत झालेत, एवढे ते भाजून घ्यावे लागतात. भाजून झाल्यानंतर आता याची पहिल्यांदा आपण डाळ बनवणार आहोत. डाळ बनवण्यासाठी पारंपरिक पद्धत मी वापरते ती आहे या जात्यावर भरडून करायची. गावामध्ये आम्ही अजूनही हे जातं वापरतो. निदान डाळ बनवण्यासाठी किंवा भरड काढण्यासाठी सुद्धा हे जातं वापरलं जातं. पिठी दळण्यासाठी मात्र मी ही घरघंटीवर देणार आहे. तर सुरुवातीला हे जातं मांडून घेतले मी आणि हे कुळीत जे आहेत ते मी भरडून घेणार आहे. जातं कसं मांडलं तुम्ही बघितलात, एकावर एक ठेवलं. आता हा जो दांडा आहे तो या पद्धतीने इथे आम्ही रोवून घेणार, घट्ट त्याच्यावर दगड ठोकून हा लावून घेणार आणि हे दळणार आहे. या पद्धतीने जात्यावर दळताना पूर्वी ओव्या म्हटल्या जायच्या. तर मला पण एक ओवी सुचते, तर तुम्हाला ऐकवते. जेव्हा बसले होते तेव्हा छान उघडीप होती. आता पावसात सूर्यनारायण दिसत नाही आहेत सध्या. सूर्यनारायणाचं दर्शनसुद्धा खूप दुर्लभ झालेलं आहे, तर त्याच्यामुळे तेव्हा म्हटलेली ही ओवी आहे. उगवले नारायण रूप बाळाचे घेऊन, सोनियाच्या प्रकाशाचा शेर अवघा देऊन. उगवले नारायण ऊन पडल पिवळ, सकाळच्या पारी बाई देव नेसले सोवळ. या ओव्या ऐकताना किती प्रसन्न वाटतं ना, आणि ही प्रसन्नता आम्ही अनुभवतोय, गावात राहतो त्याच्यामुळे. आणि म्हणूनच मला वाटतं की आम्ही खूपच खरंच खूप भाग्यवान आहोत, आम्ही गावात राहतो आणि गावातल्या रीती परंपरा जपतो. तर या पद्धतीने बघा, हे कुळीत जे आहेत ना ते मी सगळे असे भरडून घेतलेत, म्हणजेच त्याची डाळ करून घेतली आहे. आता हे सगळे मी बाजूला करणार आहे आणि ही डाळ केल्यानंतर त्याच्यावरची सालं जी आहेत ती आपणच निघून आलेली असतात, तर ही सालं जी आहेत ती मी बाजूला करून घेणार आहे. आता कशी बाजूला करणार आहे तर त्याच्यासाठी सुद्धा पारंपरिक पद्धतच वापरणार आहे. मी घेणार आहे सूप आणि सुपामध्ये हे शुद्ध प्रमाण भाषेत सांगायचं तर पाखडणार आहे आणि आमच्या मालवणी भाषेत सांगायचं आहे तर आम्ही हे आता जे कुळीत भाजून घेतलं आहे ते आसडून घेतलं आहे. या पद्धतीने सुपामध्ये घेतलं आहे आणि आसडतं आहे. म्हणजेच काय, पाखडतो म्हणजे ही सालं जी आहेत ती वाऱ्याने या पद्धतीने निघून जातील आणि चांगली स्वच्छ डाळ आपल्याला मिळेल आणि ती डाळ आपण पिठी लावून आणणार आहोत.
सालासहित हे का नाही द्यायचं, तर त्याच्यामुळे ती खूप काळी होऊन जाईल एक पहिलं, आणि दुसरी गोष्ट त्याच्यात सगळा कडवटपणा सालांचा येईल, तर त्याच्यामुळे डाळ करून ती सालं काढून टाकावी लागतात. त्यानंतर बघा मी काय केलं आहे, हे जे धणे आहेत एक वाटी ते मी भाजून घेते आहे. मंडळी, आमच्या मालवणीमध्ये ना एक म्हण असा, घरासारख्या होगे सुने, म्हणजे काय तर लग्न होऊन सासरी आल्यानंतर मुलीने सासरच्या काही परंपरा असतील, पद्धती असतील तर त्या तिने आत्मसात कराव्यात, त्या आपल्या वागण्यामध्ये त्याचं आचरण करावं, असं एक अपेक्षा असते सासरच्या लोकांची. आणि माझं स्वतःचा अनुभव असं म्हणतो की काही गोष्टी आपण आपोआपच ॲक्सेप्ट करत जातो आणि त्याप्रमाणे वागत जातो, आपल्याही लक्षात येत नाही की आपण हे बदल आपल्यात केला आहे. तर सांगायची गोष्ट ही आहे, धणे जे आहेत भाजून घालतात ते सासूबाई घालतात, त्यांची पद्धत आहे. मी जेव्हा पिठी बनवत होते माहेरी तेव्हा नुसतीच आम्ही पिठी बनवायचो कुळीत भाजून कोरी. पण जर तुम्ही कोकणात आलात आणि पिठीचं पॅकेट विकत घेतलात तर तुम्हाला त्याच्यावर इन्ग्रेडियंट्समध्ये दिसेल कुळीत, धणे आणि हळद किंवा असं सगळं एकत्र करून ती पिठी विकताना अशी बनवली जाते. काही जणं आहेत ती नुसती प्लेन पिठी बनवतात जी पारंपरिक आहे. तर या पद्धतीने दळण करून पिठी लावून आणलेली आहे मी, चक्कीवर दिलेली होती घरघंटीवर, आणि पिठी आणून आता ती मी बनवते. त्याच्यासाठी बघा पिठीमध्ये मी हळद घातली, मीठ घातलं आणि पाणी घातलं. तर पिठी बनवण्याच्या सुद्धा मंडळी बऱ्याच पद्धती आहेत, याच्यावरही बरेच चर्चा होऊ शकते, कारण मी अशी पिठी बनवते. सासूबाई बनवत असताना ही आधी फोडणीला घालतात ती पिठी आणि मग ती पिठी फोडणीमध्ये परतून वरून पाणी घालतात. तर माझी ही पद्धत आहे. फोडणी मी बनवून घेते बघा. मिरचीची फोडणी घालते आहे, कारण मी ही जी पिठी बनवते ती मिरची घालून बनवते, मसाला घालूनसुद्धा पिठी बनवली जाते. त्यानंतर याहीपेक्षा वेगळ्या पद्धतीने पिठी कशी बनते हे मला सासरी आल्यानंतर कळलं. तर ती जी आहे ती पद्धत आहे, त्याला वाटण घातलं जातं, जे आपण माशाचं वाटण बनवतो मिरचीचं, सुक्या मिरचीचं, तसं वाटण घालूनही पिठी बनवतात. तर असे बरेच प्रकार आहेत पिठीचे. मी बनवते ती ही पद्धत आहे. कांदा आणि मिरचीची मी फोडणी करून घेतली, त्याच्यामध्ये पिठी पाणी मिक्स करून हळद मीठ मिक्स करून या पद्धतीने फोडणीत घालून घेतली. या प्रकारे पिठी ढवळत राहिल्यानंतर ही पिठी जी आहे, जे तुम्हाला पातळ पाणी दिसते ते हळूहळू हळूहळू घट्ट होत जाईल.
मंडळी, कोकणातलं हेच वैशिष्ट्य आहे की कमीत कमी गोष्टीमध्ये सुद्धा भरपूर आनंद आणि भरपूर समाधान कसं मिळवायचं, तर ते असे पदार्थसुद्धा सांगतात. जसं की घावणे पण आहेत बघा, जर असं पीठ घेतलं, पाणी घातलं तर त्याचे भरपूर घावणे होऊन जातात. तर अशा पद्धतीने ही थोडीशी पिठी घेतली एक वाटी, तर एक 4-5 माणसांना पुरेल एवढी आमटी बनते किंवा पिठी बनते. पाऊस छान पडत होता पिठी बनवताना आणि गरमागरम पिठी आणि पाऊस एक कॉम्बिनेशन खूप जिव्हाळ्याचं आहे कोकणातल्या लोकांचं.
तर या पद्धतीने पिठी मी बनवलेली आहे. वरून घातले खोबरं, ज्याच्याशिवाय कोणतीही रेसिपी कोकणातली पूर्ण होत नाही. तर हे ओलं खोबरं जे आहे ते कातून मी घातले आणि पिठी पूर्णपणे इथे तयार आहे. मस्त घट्ट झालेली आहे बघा. आणि गरमागरम पिठीसोबत मी भाजलेला आहे सुका बांगडा. तर या पद्धतीने चुलीमध्ये मी हा बांगडा भाजून घेते. तुम्ही जर अस्सल कोकणी असाल, अस्सल मालवणी असाल तर एव्हाना तुमच्या तोंडामध्ये पाणी आलं असेल, तर हे माहिती आहे मला. अशा पद्धतीने बांगडा मी भाजून घेतलेला आहे आणि गरमागरम पिठी आणि सुका बांगडा अर्थात सुको बांगडो आपण याच्यावर मस्तपैकी ताव मारणार आहोत. तर त्याच्या आधी मी तुम्हाला दाखवते हा साफ कसा करायचा. याच्यावरचं सगळं जे कवर आहे ते साफ करून टाकायचं, डोकं जे आहे ते काढून टाकायचं. तर या पद्धतीने बांगडा पण साफ करून झालेला आहे. चला तर मी या सगळे पटकन पिठी, गरमागरम भात आणि सुका बांगडा खायला. आणि हे वाढत असताना मी तुम्हाला दाखवते की बाहेर पावसाने नेमका किती काळोख केलेला होता बघा. लाईट्स बंद केल्या तर सगळा काळोख दाटला. लाईट्समुळे इथे तुम्हाला उजेड दिसतो आहे. एवढा मस्त पाऊस लागतोय काळोख करून. तर मी हा भात वाढून घेतलेला आहे, त्याच्यावर वाढणार आहे ही गरमागरम पिठी आणि सोबत बांगडा. तर ज्यांना ज्यांना आवडतो त्यांनी पटकन व्हिडिओला लाईक करून टाका, शेअर करा आणि अशाच कोकणातल्या छान छान व्हिडिओजसाठी पूर्ण ब्रह्मला सबस्क्राईब नक्की करा. बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजेच नवनवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत राहतील. तर या पद्धतीने पिठी भात मी वाढला आहे, सोबत आहे सुका बांगडा आणि घरामध्ये आमच्या आहेत एक फुल प्युअर व्हेजिटेरियन व्यक्ती जी आहे माझे अहो. तुम्हाला माहितीच असेल, या अगोदरच्या व्हिडिओमध्ये पण मी सांगितले. तर त्यांच्यासाठी बनवलेली सासूबाईंनी ही भाजी जी आहे वालीच्या पाल्याची, ही सुद्धा एक, ह्याचं सुद्धा एक वेगळं महत्त्व आहे कोकणामध्ये. पण जेव्हा पिठी भात आणि सोबत सुकाट असेल तर पारडं जड अर्थात सुक्या बांगड्याचं होतं. <laughs> तर या पद्धतीने पिठी भात आणि सुकाटावर मी ताव मारते. तुम्ही व्हिडिओला लाईक, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटूया अशाच एका मस्त रेसिपीसह पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नेहमीप्रमाणेच मस्त खा, स्वस्त रहा.